नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटात सर्वात मोठ्या नेत्याचा झाला पक्षप्रवेश, तर भारतीय जनता पार्टीला मानला जातोय सर्वात मोठा धक्का. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट व सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. कागल विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी भूमिका बदलण्याची गरज आहे, असा आग्रह कार्यकर्त्यांनी केल्यानंतर भाजपचे माजी ग्रामीण जिल्हाध्यक्ष समरजित सिंह घाटगे शुक्रवार यांनी कागल तालुक्यात स्वराज्य आणण्यासाठी राजकीय दिशा बदलल्याचे संकेत आहे. कागल विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी भूमिका बदलण्याची गरज आहे, असा आग्रह कार्यकर्त्यांनी केल्यानंतर भाजपचे माजी ग्रामीण जिल्हाध्यक्ष समरजित सिंह घाटगे यांनी कागल तालुक्यात स्वराज्य आणण्यासाठी राजकीय दिशा बदलल्याचे संकेत दिले. ज्येष्ठ नेते देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी यांना सांगून ही भूमिका घेतली असल्याचं सुद्धा त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. कागल विधानसभा मतदारसंघात महायुतीकडून पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना उमेदवारी देण्याची घोषणा रविवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली होती. तर भाजपत असलेले घाटगे यांची अडचण झाली होती, त्यांनी पर्याय शोधायला सुरुवात केली होती. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांची त्यांनी भेट घेतली होती. तथापि याबाबतच निर्णय कार्यकर्त्यांशी चर्चा करून घेतला जाईल असं समरजित घाटगे यांनी शरद पवार यांना सांगितले होते. या पार्श्वभूमीवर राजकीय भूमिका निश्चित करण्यासाठी आज शाहू सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळी घाटगे गटाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. यावेळी प्रवीण शिव पाटील, गोकुळचे माजी अध्यक्ष रणजित पाटील, कर्नाटकचे माजी मंत्री वीरकुमार पाटील, बाळ घोरपडे यांच्यासह अनेक वक्त्यांची भाषणे झाली. या कार्यक्रमात कार्यक्रमाच्या वेळी कार्यकर्त्यांनी तुतारी हाती घेऊन नवे राजकारण करावे अशी अपेक्षाही व्यक्त केली. तर कार्यकर्त्यांशी संवाद साधताना समरजित घाटगे म्हणाले की कागल विधानसभा मतदारसंघात अपेक्षेप्रमाणे प्रगती होत नसल्याने विकासाला गती देण्यासाठी आणि कार्यकर्त्यांच्या अपेक्षेप्रमाणे निर्णय घेतला जाईल. विरोधकांकडून दबावाचे दडपशाहीचे राजकारण होणार आहे, त्याला तोड देण्यास तयार राहिले पाहिजे. दोन हजार एकोणावीसची विधानसभा निवडणूक आईसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे लढली होती, आताही त्यांना तुतारी हाती घेण्यास सांगितले. तर कागल विधानसभा मतदारसंघात स्वराज्य स्थापन करण्यासाठी वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी त्यासाठी संघर्ष करण्याची तयारी असल्याचं समरजित घाटगे यांनी म्हटलंय. दरम्यान भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष समरजित घाटगे यांनी भारतीय जनता पार्टीला सोडचिठ्ठी देऊन व मोठा धक्का देऊन राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार गटात जाहीर पक्षप्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भारतीय जनता पार्टीमध्ये जशा पद्धतीनं इन्कमिंग झाली, आता भाजपला सोडून अनेक नेते जात आहेत, भाजपवरची नाराजी लोकांची वाढत चालली का? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा.
तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.